नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पुसनद येथील शेतकरी विनायक पाटील यांनी आपल्या शेतात सिंचनासाठी आठशे फूट खोल बोरवेल केली होती. मात्र गेल्या आठ दिवसापासून त्यांच्या या बोरवेलमधून अचानक शंभर फूट उंचीचे फवारे निघत असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेतकरी विनायक पाटील यांनी आपल्या शेतात सिंचनासाठी आठशे फूट खोल बोरवेल केली. या बोरवेलच्या पाण्यामधून ते आपली पाच एकर जमीन बागायती करत होते. मात्र गेल्या आठ दिवसापासून त्यांच्या बोरवेलमधून अचानक पाण्याचा प्रेशर वाढतो आणि मीटर बाहेर फेकली जाते. त्याच्यासोबत मोठमोठे पाण्याचे फवारे बाहेर पडतात, म्हणून त्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. भूगर्भात असा कोणता बदल झाला त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी प्रेशरनं बाहेर पडत आहे, असा प्रश्न देखील निर्माण होतोय. परिसरातील शेतकरी आणि नागरिक हे पाण्याचे फवारे पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. तर यामागील कारण शोधण्याची गरज असल्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
नाव विनोद चिंतामण पाटील, राहणार पुसनद, सारंगखेडा ते पुसनद रोड लगत विनायक बाईचे शेत आहे. त्या शेतात त्यांनी हरभरे कांदे घेतले आणि त्यांच्या ट्यूबवेलमधून मोटर नसताना पाणी बाहेर फेकलं जात आहे. तीन चार वेळेस त्यांची मोटर बाहेर फेकली गेली, पाईपचे नुकसान झालं, मोटरचे नुकसान झालं. ते आता मोटर टाकू शकत नाही. त्यांनी पीक घेतले कांदे आणि हरभरे, अतोनात नुकसान होत आहे. प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन काहीतरी कारवाई करावी ही नम्र विनंती.
किती कांदे और हे कितीचं नुकसान असेल?
ती तीन एकर कांदे, दोन एकर हरभरे असं आम्ही प्रत्यक्ष बघितलंय शेतकऱ्यांनी. आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या मध्ये वातावरणाच्या भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी प्रशासनाने योग्य दखल घेऊन लवकरात लव- लवकर येऊन योग्य ती कारवाई करून स्थळाला भेट द्यावी.
किती नुकसान असे होणार आहे?
चार ते पाच लाखाचं नुकसान झालं आहे.
मी विनायक रोहिदास पाटील, राहणार सारंगखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. माझे हे क्षेत्र पुसनद शिवारात पाच एकर आहे. या पाच एकर क्षेत्रामध्ये अ, सप्टेंबर महिन्यामध्ये हे बोरवेल ट्यूबवेल जे आहे हे अचानकपणे रात्री किंवा मी नसताना हे पूर्ण मोटरसहित पाईप वगैरे बाहेर फेकून दिलेलं होतं आणि बरंचसं नुकसान, पाच सहा पाईप त्या त्यावेळेस तुटून पडलेले होते, केबलसुद्धा तुटून पडली, मोटरही बाहेर येऊन फेकली गेलेली होती. पुन्हाच्या त्या सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाळा असल्यामुळे मला काही पाण्याची गरज नव्हती, जास्त पाऊस असल्यामुळे पिकाला. मग पुन्हा मी दोन महिन्यानंतर अ, नोव्हेंबर महिन्यात सुरू केली मोटर दुरुस्त करून. पण दोन महिने चालल्यानंतर पुन्हा या ए- एक महिन्यापासून पुन्हा एक महिन्यानं दोन महिन्या आ- एक महिन्याआधी ही मोटर पुन्हा माझ्या समक्ष अ, दिवसा अ, फेक फेकली गेली आणि फेकली गेल्यानंतर पुन्हा बरंच सहा पाईप पुन्हा तुटून पडले आणि केबलही तुटून गेली आणि मोटरही बाहेर येऊन प फेकली गेलेली होती.
तर द- हा हा जो बो ट्यूबवेल आहे हा रोज दोन वेळेस, तीन वेळेस, निदान दोन वेळेस तरी रोज शंभर फुटापर्यंत वरती अ, पाणी पाण्याचं प्रेशर फेकतं.